दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik रोड देवळाली मतदारसंघ पिंपळगाव खांब विधानसभा अध्यक्ष बंधुवर्य सन्माननीय सोमनाथ सहादराव बोराडे यांचे ज्येष्ठ बंधू किसन सहादराव बोराडे यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न झालाय. सेवापूर्ती सोहळ्याच्या आमंत्रणास्तव Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार कैलासवासी भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. यावेळी करन्सी नोट प्रेसच्या तब्बल 38 वर्षाच्या शासकीय सेवेतून सेवानिवृत्त सन्माननीय किसन सहादराव बोराडे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या अभिपर भाषणात डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी किसन सहादराव बोराडे यांचं उत्तुंग कारकिर्दीचे तसेच सेवाव्रताचे भरभरून कौतुक करत समस्त बोराडे परिवाराचे अभिनंदन केले. याप्रसंगी राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, समस्त बोराडे परिवार तसेच पिंपळगाव खांब पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.